आसनगाव शहरात नवतरुण कार्यकर्ते भाजपात जाहीर प्रवेश, नवीन कार्यकारिणी जाहीर. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तसेच भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर दक्षिण मंडळ अध्यक्ष दीपक बोंबे, भाजपचे ज्येष्ठ नेते राम जागरे सर, दक्षिण मंडळ उपाध्यक्ष भरत बोंबे, दक्षिण मंडळ सरचिटणीस राजदीप जामदार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आसनगाव विभाग अध्यक्ष अविनाश चंदे, आसनगाव शहर अध्यक्ष निखिल चंदे यांच्या नेतृत्वाखाली आसनगाव शहरातील किरण निचिते, दिनेश निचिते, अभय निचिते, हरिश्चंद्र चंदगीर, गणेश साळवी, राहुल डोंगरे, विजयकुमार सिंह, अजयकुमार सिंह, दर्शन चंदगीर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टी आसनगाव शहराची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये दामोदर धिंदले उपाध्यक्ष, विनोद चंदे उपाध्यक्ष, साईनाथ चंदे आसनगाव विभाग उपाध्यक्ष, कुणाल चंदे युवा मोर्चा अध्यक्ष, निखिल जाधव चिटणीस आसनगाव, हर्षल बडगुजर सोशल मीडिया प्रमुख, पवन चंदे वॉर्ड क्रमांक एक अध्यक्ष, हरिभाऊ जाधव पळसपाडा अध्यक्ष, किरण निचिते वॉर्ड क्रमांक तीन अध्यक्ष, सागर मस्कर वॉर्ड क्रमांक चार अध्यक्ष, रोहित गरेनिया वॉर्ड क्रमांक पाच अध्यक्ष, राहुल डोंगरे वॉर्ड क्रमांक सहा अध्यक्ष, लक्ष्मण रिकामे गावदेवी प्रभाग अध्यक्ष यांची नियुक्ती करण्यात आली. मार्गदर्शन करताना तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांनी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून आसनगाव शहरातील विविध समस्या सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांना दिला. या कार्यक्रमास भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते मदन चंदे, संतोष चंदे, राम जागरे, दादा ग्रुप अध्यक्ष शिवा चंदे, दक्षिण मंडळ सरचिटणीस राजदीप जामदार, भटक्या विमुक्त जाती सेलचे दक्षिण मंडळ अध्यक्ष राजेश पवार, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील जाधव, गणेश चंदे, सचिन चंदे, निलेश चंदे, बबलू वेखंडे, दिनेश बडगुजर सह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
शहापूर तालुक्यामधील आसनगाव शहरामध्ये अनेक दिवसापासून युवकांचा प्रवेश होत आहे. आणि सर्व युवक नरेंद्र मोदी साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या ठाणे जिल्ह्याचे माननीय कपिल पाटील साहेब यांच्यावर विश्वास ठेवून त्यांची कामाची पद्धत बघून आसनगाव शहरातील अनेक ग्रामस्थ असतील, युवक असतील, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. आणि त्या येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आसनगाव शहरामध्ये युवकांनी ठरवलेले आहे, जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो आणि कोणतीही येणारी निवडणूक असेल त्या ठिकाणी प्रथम दर्शनी प्रथम क्रमांकावर भारतीय जनता पार्टी दिसेल असं प्रत्येकाने या ठिकाणी आम्हा आम्हा पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिलेलं. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो.
गेल्या अनेक वर्षापासून आमचा आसनगाव परिसर हा त्रासलेला आहे. त्या बाबतीत कोणी आवाज उठवण्याचा कोणी काम करत नव्हता. यावेळेस आम्ही शहराध्यक्ष झाल्यापासून माझ्यासोबत आमच्या गावातून आमचे मदन शेठ चंदे असतील, आमचे भरत शेठ बोंबे असतील, अविनाश सर संजय असतील, शिवाजी चंदे असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही गावासाठी काहीतरी वेगळं करण्याचा उद्देश ठेवला आणि जे समस्या आहेत ते आमचे केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर आमचे तालुक्याचे जे नेतृत्व आहेत की जे अर्ध्या रात्री ज्यांना कधी कॉल केला, कोणतीही समस्या असो, ते फक्त सोडवत नाही तर त्याचा फॉलोअप घेऊन त्याचे मार्गदर्शन काय समोरच्या अधिकाऱ्याला मार्गदर्शन करून आमचा कार्यकर्ता आहे त्याचं काम झालं पाहिजे. ते आमचे भास्कर शेठ असतील, आमचे मंडल अध्यक्ष दीपक शेठ असतील, हे लोकं जे आहेत या लोकांमुळे आम्हाला काम करण्याची एक ऊर्जा प्राप्त होते की त्या कामाची त्यांची पद्धत बघून त्या कामाची त्या जे ज्या पद्धतीने ते समोरच्याची काम क सॉल्व करून देतात, त्यामुळं आम्हाला सगळ्या लोकांना एक विश्वास आला आहे की आम्ही जे काम करतो आहे त्याप्रमाणे नक्कीच आम्हाला पुढे यश प्राप्त होईल.